नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर हे पहा आमची गावाकडची सकाळ कशा प्रकारे होते. तर खूप छान ऊन पडतं घरासमोर आणि मम्मींनी आज बकऱ्या सोडलेल्या आहेत. तर बाहेर खूप त्यांना खायला झालेलं आहे पावसामुळं घरासमोर. तर ती बकऱ्यांना घेऊन गेली आणि मग मी मोटर चालू होती तर म्हटलं पाणी भरून घ्यावं. मग मी पाणी भरलं, सगळं पाईप जोडलेलं होतं. तर अशा प्रकारे सगळं पाणी भरून घेतलं मी. आणि नंतर मग आवरायचं होतं, तर म्हटलं चला आज काहीतरी करूया वेळात वेळ काढून. नंतर मग बनवायचं होतं तर बेसन. मग म्हटलं चला फोडणीला मिरची बिरची कापून घेतली आणि लसूण खोबरं कुटून घेतलं अशा प्रकारे. मग मी ह्या भाजी बनवली, हे पहा बटाट्याची. छान परतून घेतलं बटाटा, मिरची, शेंगदाणे खूप छान बनवलं आलेलं आहे मी. आणि नंतर आज तर मला जायचं होतं पाथर्डीला, तर म्हटलं चला आता आपलं आवरून घ्यावं. मग मी माझे केस बीस विंचरले आणि अशा प्रकारे मी मेकअप केला आणि पाथर्डीला जाण्यासाठी तयार झाले. आणि मग नंतर गेले वहिनीकड. मग आम्हाला जेवण करायचं होतं, तर आधी म्हटलं जेवण करून घ्यावं आणि मग नंतरच पाथर्डीला जावं. नंतर जेवण करून घेतलं आणि मग आम्ही पाथर्डीला जायला निघालो. मग आम्हाला आज करायची होती स्टेशनरी घ्यायची होती थोडी, तर सगळं सामान संपलं होतं, काही पावसामध्ये भिजलेलं आहे, त्यामुळं मग स्टेशनरी घेतली आणि संध्याकाळी घरी आलो. आणि मग रा रात्री मी बेसन बनवलं अशा प्रकारे खूप छान. तर आजचा दिवस इथंच संपलेला आहे. आणि तर तुम्ही व्हिडिओ पहा खूप सगळ्यांनी आणि खूप सारं प्रेम द्या, लाईक शेअर कमेंट करा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या आणि व्हिडिओ पाहत चला आणि सपोर्ट करत राहा. खूप खूप धन्यवाद.